भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे अभिवादन करण्यात आले.
मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सोलापूर शहर यांच्या वतीनं पक्ष कार्यालय येथे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रशांत बाबर, सरफराज शेख, वारिस कुडले, युनुस मुर्तू, अतिक नदाफ, हबीब मसूद, शक्ती कटक धोंड, प्रवीण वाडे, सुनील कुमार इंगळे, सूर्यकांत शेरखाणे, सूर्यकांत शिवशरण आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं थोर स्वातंत्र्य सेनानी, देशाचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात येत आहे. मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्म अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला होता. त्यांचा जन्मदिवस म्हणजे अकरा नोव्हेंबर हा आपल्या देशभरात शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. मौलाना आझाद यांचं आयुष्य जर आपण बघितलं तर ते गांधी विचाराचे नेते होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी पाच वर्ष कारागृहामध्ये त्यांनी आपलं घालवलं आहे. अंग्रेजांनी त्यांना कारागृहात ठेवलेलं होतं. मौलाना आझाद एक अतिशय प्रभुत्व असणारे अल्पसंख्याक समाजाचे होते.